नमस्कार, संवाद लाईव्ह टीव्हीमध्ये आपलं स्वागत. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्यांसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता वळूयात आजच्या बातमीकडे. आजपर्यंत गांधी घराण्यावर टीका केली, आजकाल महाराष्ट्रात माझ्यावर टीका होत आहे. महाराष्ट्र शिवाजी महाराज, महात्मा फुले, शाहू महाराजांचा महाराष्ट्र आहे. त्यामुळे अशा लुंग्या सुंग्यांनी कितीही टीका केली तरी फरक पडणार नाही, अशी खरमरीत टीका शरद पवार यांनी मोदींवर केली आहे. अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादीचे उमेदवार संग्राम जगताप यांच्या प्रचारासाठी राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी शेवगाव येथे सभा घेतली. यावेळी पवार बोलत होते.
आत्तापर्यंत गांधी परिवाराला शिव्या घातल्या, आता माझा नंबर लागलाय. तुम्ही दोन चार दिवसात बघितलं का? वर्ध्याला गेले आणि माझ्याबद्दल बोलले, काल गोंदियाला गेले माझ्याबद्दल बोलले. मला काही लोकांनी विचारलं कसं काय, अहो म्हणजे बिन पैशात माझी एवढी प्रसिद्धी होती, देशाचा प्रधानमंत्री येऊन एकच माणसाचा बद्दल बोलतोय, हा काय साधा सुद्धा माणूस आहे का म्हणजे? हा महाराष्ट्र म्हणजे शिवछत्रपतींचा महाराष्ट्र आहे, फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, शाहू महाराजांचा महाराष्ट्र आहे. इथं आमचा कुठलाही तरुण हा वेळ प्रसंगी छातीचा कोट करून पडेल ती किंमत द्यायला तयार राहणारा हा मर्द असा महाराष्ट्राचा माणूस आहे. तो अशा कोणत्या लुंग्या सुंग्यांनी काही टीका केली तर त्याच्याबद्दलचा फिकीर करत नसतो. तुमच्याकडे दुसरं भांडवल संपलंय, त्यामुळे तुम्ही त्यांना शिव्या देऊन थकला. आता मला जर शिव्या देत असाल तर माझी शिव्या द्यायला काही हरकत नाही, तुम्ही शिव्या द्या. आणि सांगतात काय की यांच्या घरात भांडले. अरे बाबा, तुझ्या घरात आधी आहे का काय? घर आहे तुला सांभाळता आलेलं आहे, तू आमचं घर काढतो. उगाच जास्त बोलायचं नाही म्हणून मी त्याच्यावर बोलत नाही, नाही तर फार बोलतात. पण या सगळ्या गोष्टीचं एकच गोष्ट दिसते की परिवर्तन केल्याशिवाय गत्यंतर नाही, राज्य बदललं पाहिजे.
Sanvad live T V, आपला विश्वास, आपलं चॅनल.